नमस्कार, मी कल्पना दिलीप मापुसकर, गृहिणी तसेच साहित्यिका. आपण एकतीस डिसेंबर हा पालक कृतज्ञता दिवस म्हणून साजरा करणार आहोत. पालकांनी आपल्यासाठी, आपल्या भविष्यासाठी जे कष्ट घेतले, आपल्याला घडवण्यासाठी त्यांना अपरिमित त्रासातून जावे लागले, हे सर्व त्यांनी आपल्यासाठी हसत हसत सोसले. आपण चांगल्या मार्गावर चालत राहावे यासाठी वेळेप्रसंगी ते कठोरही झाले. स्वतःच्या गरजांना मुरड घालून त्यांनी आम्हा मुलांच्या इच्छा पूर्ण केल्या. त्यांच्या या समर्पणाच्या भावनेसाठी कृतज्ञता व्यक्त करून आम्ही कायम तुमच्या सोबत आहोत असा शाब्दिक आधार नक्कीच आजच्या दिवशी देऊन कृतज्ञता व्यक्त करावी. धन्यवाद.
नमस्कार, मी अंकुश रामचंद्र जोष्टे, राहणार ठाणे. भारतीय संस्कृतीतील एकतीस डिसेंबर हा पालक कृतज्ञता दिन म्हणून साजरा केला जातो. ही आपल्यासाठी खूप अभिमानाची बाब आहे. तक्षशिला, नालंदा ही विद्यापीठे पूर्वी संपूर्ण जगाला ज्ञान देत होती. आपली भारतीय संस्कृती खूप महान आहे आणि तिचे अनुकरण पाश्चात्य संस्कृती करीत आहे. आणि आता आपल्यातील अनेक जण पाश्चात्य संस्कृतीचा स्वीकार करीत आहेत, त्यांचे डे साजरे करीत आहेत. आता पाश्चात्य संस्कृतीमध्ये विभक्त कुटुंबीय पद्धती वाढत चालली आहे. त्यासाठी त्यांना फॅमिली फर्स्ट अशी संघटना काढाव्या लागत आहेत आणि त्याचे लोन भारतात येत आहे आणि त्याचे भविष्यात खूप मोठे दुष्परिणाम होतील. ते सर्व थांबवण्यासाठी आपल्या आईवडिलांना धन्यवाद बोलण्यासाठी, त्यांची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आपल्या देशामध्ये कृतज्ञता दिन साजरा होत आहे. तर चला, खऱ्या अर्थाने, खऱ्या मनाने आपल्या पालकांना धन्यवाद बोलूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी नागपूर इथून लैलेशा भुरे. मी अखिल भारतीय मराठी साहित्य मंडळाची नागपूर जिल्हा सचिव आहे. आपल्या भारतात एकतीस डिसेंबर हा पालक कृतज्ञता दिन म्हणून साजरा केला जातो. हा दिवस म्हणजे पाल्याने त्याच्या पालकांसाठी कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस होय. आई वडील आपल्या मुलांची हर प्रकारे काळजी घेत असतात. आपल्या पाल्याला लहानाचे मोठे करताना पालकांना अनेक गोष्टी कराव्या लागतात. आपल्या पाल्याने आयुष्यात यशस्वी व्हावे असे प्रत्येकच पालकाला वाटत असते. आई वडील आपल्या पाल्यावर जीवापाड प्रेम करतात. वेळप्रसंगी त्याचे कौतुकही करतात. जेव्हा कधी पाल्य चुकीचे वागतो तेव्हा पालक त्याला काय चूक काय बरोबर हे नीट समजावून सांगतात. पाल्यालाही याची जाणीव असणे महत्त्वाचे आहे की आपले आईवडील आपल्यासाठी खूप काही करतात आणि म्हणूनच एकतीस डिसेंबर हा दिवस पाल्याने पालकांसाठी कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस होय. ज्या पाल्याला पालकांकडून प्रेम वात्सल्य मिळत असतं तो पाल्य पुढील आयुष्यात नक्कीच यशस्वी होतो. मुलांवर संस्कार हे प्रथमतः कुटुंबातूनच होत असतात. ज्या घरात खेळीमेळीचे वातावरण असते तेथील मुले अभ्यासात आणि इतर गोष्टींमध्येही चांगली प्रगती करताना दिसून येतं. मुलांचा बौद्धिक मानसिक विकास चांगल्या प्रकारे होण्यासाठी शेवटी पालकच जबाबदार असतात, नाही का? तर मुलांनो, आपल्या पालकांचा आदर नेहमीच करा. त्यांचे आशीर्वाद तुमच्या पाठीशी कायमच असतात. धन्यवाद.
माझे नाव ज्ञानोबा श्रीराम गायकवाड, रायगड जिल्हा परिषद शाळा उडुपकोंड. आपल्या शाळेमध्ये एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी पालक कृतज्ञता दिवस साजरा करणार आहोत. आपण आपल्या पालकांची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी एकतीस डिसेंबर भारतीय संस्कृतीतील पालक कृतज्ञता दिवस ही संकल्पना राबवताना आपल्या पालकांनी आपल्यासाठी घेतलेले अपार कष्ट, त्यांची मेहनत याची कुठेतरी आपल्याला जा-, जाणीव होण्यासाठी आणि त्यांनी घेतलेल्या कष्टाची आपल्याला परतफेड करण्यासाठी आपल्याला खूप उशीर झालेला असतो. ज्यावेळेस आपल्याला व्यक्त करायचं असतं त्यावेळेस आपल्या आपले आई वडील आपल्यासोबत नसतात. मग आपल्याला खूप वाईट वाटते की आपण त्यांच्यासाठी, त्यांनी आपल्यासाठी खूप काहीतरी केलेले आहे आणि ते आपल्याला त्यांच्यासाठी व्यक्त करणं, त्यांचा, त्यांची आपल्यावर जी ऋण आहेत ते फेडण्याची ज्यावेळेस वेळ येते त्यावेळेस ते आपल्यापाशी उपलब्ध नसतात. म्हणून श्री जोष्टे सरांनी आपला छान असा उप-, पालक कृतज्ञता दिवस अतिशय छान हाती उपक्रम हाती घेतलेला आहे आणि त्यांच्या या कार्यासाठी आम्ही आमच्या शाळेमध्ये एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी पालक कृतज्ञता दिवस म्हणून साजरा करणार आहोत आणि सर्व पालकांनी, शिक्षकांनी आणि समाजातील सर्व घटकांनी या उपक्रमामध्ये सहभागी व्हावे ही आमची नम्र विनंती. धन्यवाद.
नमस्कार. मातृपितृ देवोभव या उक्तीप्रमाणे आईवडिलांना वंदन करून मी सौ स्मिता अमर जोष्टे नवघरे, मुख्याध्यापिका, शाळा गुरुकुल आणि संस्थापिका, सृष्टी प्रतिष्ठान. अतिशय महत्वाचं म्हणजे एकतीस डिसेंबर हा दिवस आपण पालक कृतज्ञता दिन म्हणून संपूर्ण देशभरात साजरा करूया आणि नवीन संस्कृतीला, नवीन पिढीला एक आदर्श घालून देऊया. विसरू नको रे आईबापाला ज्यांनी झिजवली काया, विसरू नको रे आईबापाला ज्यांनी झिजवली काया. खरं आहे, आईबाप आपल्यासाठी खूप कष्ट करतात. मी मुलगी असून देखील माझ्या आईवडिलांनी मला उच्च शिक्षित केले व स्वावलंबी करून उच्च पदस्थ नोकरीला लावले. म्हणूनच आई वडील हे मुलांसाठी सतत कष्ट करत असतात. आपण त्यांची अपार मेहनत, कष्ट लक्षात ठेवली पाहिजे. आजच्या या दिवशी आपण त्यांना जर कृतज्ञता व्यक्त करायची झाली तर त्यांची स्वप्न पूर्ण करून आपण त्यांच्याप्रती कृतज्ञ राहिलं पाहिजे. हीच खऱ्या अर्थाने त्यांच्यासाठी आदरांजली असेल, त्यांच्यासाठी केलेला एक प्रकारचा आपला एक प्रामाणिक प्रयत्न असेल. आणि म्हणून श्री अंकुश जोष्टे यांनी सुरू केलेली आहे या उपक्रमास मी मुख्याध्यापिका, माझ्या शाळेतील सर्व ग्रामस्थ, शिक्षक व माझ्या सर्व मैत्रिणी भरभरून प्रतिसाद देत आहोत. आणि आपण लवकरच आपल्या शाळेमध्ये देखील पालकांच्या, विद्यार्थ्यांच्या मदतीने आपण हा पालक कृतज्ञता दिन संपूर्ण देशभरात साजरा करूया. धन्यवाद.
माझं नाव ऐश्वर्या अनंत शिवे, the pride India Mahanagar gas limited आदर्श गाव प्रकल्पांतर्गत मी गुरुपकोण येथे शिक्षका शिक्षिका म्हणून कार्यरत आहे. आपल्या शाळेमध्ये विविध उपक्रम हे राबवले जातात. विविध प्रकारचे उपक्रम आपण घेतो, ते आपण घेतोच आहे. पण श्री जोष्टे सरांनी खूपच छान अशी कल्पना एकतीस डिसेंबर पालक कृतज्ञता दिन साजरी करण्याची आणली आहे आणि ती खूपच सुंदर आहे. आपण एकतीस डिसेंबरला इकडे पार्ट्या करतो, त्यापेक्षा आपण आपल्या आई वडिलांसाठी हा दिवस साजरा केला तर त्यांच्या चेहऱ्यावर खूपच सुंदर हास्य निर्माण होईल. तर एकतीस डिसेंबर आई वडिलांसाठी साजरा करून पाहूया, त्यांच्या चेहऱ्यावर येणाऱ्या आनंदाचे साक्षीदार होऊया. धन्यवाद.
नमस्कार, मी पूजा अमोल शहा, रायगड जिल्हा परिषद केंद्रशाळा करंजखोल या ठिकाणी सध्या मुख्याध्यापिका म्हणून कार्यरत आहे. दरवर्षी आम्ही आमच्या शाळेमध्ये अनेक कार्यक्रम घेत असतो. यामध्ये मुलांवर संस्कार घडवणारे उपक्रम जास्तीत जास्त घेण्याचा आम्ही प्रयत्न करत असतो. आजी आजोबा हा दिन अतिशय उत्साहाने आम्ही साजरा करत असतो, कारण प्रत्येकाच्या जीवनामध्ये आईवडिलांसोबत आजी आजोबांचं स्थान हे अतिशय महत्त्वाचं असतं. कारण माझ्या लहानपणी माझ्या आईवडिलांसोबत माझ्या आजीने माझ्यावर चांगले संस्कार केलेले आहेत आणि त्यांच्या प्रोत्साहनामुळे मी माझं उच्च शिक्षण पूर्ण केलं व आज एक उत्तम शिक्षिका म्हणून काम करत आहे. त्याशिवाय मला मी एक उत्तम पत्नी, आई, शिक्षिका, मुलगी, सून यासारख्या अनेक जबाबदाऱ्या यशस्वीपणे पार पाडलेल्या आहेत.
श्री आदरणीय श्री अंकुश जोष्टे सर यांनी हा उपक्रम राबवलेला आहे. तो उपक्रम अतिशय स्तुत्य आहे असं मला वाटतं, कारण एकतीस डिसेंबर म्हटलं की मुलं ही अनेक वेगवेगळ्या पार्ट्यांचे नियोजन करत असतात, परंतु त्या सोशल मीडियावर देखील हे सर्व चित्र त्यांना पाहायला मिळत असतं. त्यामुळं त्यांच्या जीवनावर होणारे वाईट परिणाम हे त्यांना भोगावे लागतात आणि म्हणूनच एकतीस डिसेंबर हा दिवस आपण कृतज्ञता दिन म्हणून अगदी मोठ्या उत्साहाने साजरा करूया आणि आपण आपल्या मुलांना घडवूया. धन्यवाद.
नमस्कार, मी श्री दिनेश देवजी गावण, केंद्रप्रमुख, केंद्र तळोशी, तालुका महाड, जिल्हा रायगड. मातृदेव भव, पितृदेव भव ही संस्कृती जपणारा आपला भारत देश आणि या देशाचे आपण सुजाण नागरिक आहोत. आपले आईवडील आपल्यासाठी आयुष्यभर कष्ट करतात, मेहनत करतात. आपले स्वप्न साकार होण्यासाठी, आपल्या पंखांना बळ देण्यासाठी रात्रीचा दिवसही करतात. आणि म्हणून आपण त्यांच्याप्रती प्रेम, माया, जिव्हाळा अर्थात त्यांचा सन्मान करण्यासाठी दिनांक एकतीस डिसेंबर रोजी पालक कृतज्ञता दिवस हा साजरा करत आहोत. श्री अंकुश जोष्टे यांच्या संकल्पनेतून सादर होत असलेल्या या पालक कृतज्ञता दिवसासाठी माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. आमच्या केंद्रातील सर्व शाळांमधून या उपक्रमात सहभागी होण्याचा मानस आम्ही सर्वांनी केलेला आहे. धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव संदीप वसंत जैतपाळ. मी कोकण रेल्वेमध्ये ज्युनियर इंजिनियर या पदावरती कार्यरत असून पालक कृतज्ञता दिन तीस डिसेंबर हा पालक कृतज्ञता दिन म्हणून साजरा करतो. माझे भाऊ श्री अंकुश जोष्टे यांनी केलेल्या आवाहनाला प्रतिसाद देत पालकांबद्दल कृतज्ञता व्यक्त करणं म्हणजे पालक कृतज्ञता दिन म्हणता येईल. पालकांनी आपल्यासाठी केलेले कष्ट, त्यांनी सोसलेल्या हाल अपेष्टा आणि त्यातून आपल्याला घडवलं आणि त्याची जर आठवण आपल्याला नसेल तर मला वाटतं आपलं जीवन पूर्ण व्यर्थ आहे. म्हणून त्यांच्या परिश्रमाला, त्यांच्या कर्तृत्वाला, त्यांच्या त्यांनी सोसलेले हाल, त्यांनी सोसलेले आपल्यासाठी कष्ट ह्यांना वंदन करणं, त्यांना नमस्कार करणं आणि त्यांचे पित्याचे गुण आपण पुढे नेणे, त्यांचे विचार पुढे नेणे म्हणजे खऱ्या पद्धतीने संतान म्हणजे काय, तर संतानात म्हणजे पित्याचे गुण जो स्वतःमध्ये उतरून दुसऱ्यापर्यंत घेऊन जातो, त्यांचं उरलेलं कार्य पूर्ण करतो, तो खरा पद्धतीने संतान होईल. आणि म्हणून अशा मातापित्यांचे उपकार आपल्याला उपकाराचे परतफेड तर होऊ शकत नाही, परंतु त्यांची आठवण, त्यांनी केलेला त्याग याची नेहमीच आठवण राहिली पाहिजे. हीच खऱ्या पद्धतीने, खऱ्या अर्थाने पालक कृतज्ञता दिनानिमित्त आपले विचार मांडण्याची मला संधी दिली त्याबद्दल अंकुश जोशी याचे आभार आणि ह्या दिनाला शुभेच्छा पूर्ण करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी सौ शालिनी शेखर म्हामुणकर, छत्रपती शिवाजी महाराज नगर परिषद शाळा क्रमांक पाच मुख्याध्यापिका म्हणून कार्यरत आहे. आई घराचे मांगल्य तर वडील घराचे अस्तित्व. आईसारखा गुरु या जगामध्ये नाही तर वडिलांसारखा उत्तम मार्गदर्शक नाही. आईसारखी माया मिळणार नाही तर वडिलांसारखा आधार मिळणार नाही. त्या आई वडिलांबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस एकतीस डिसेंबर आपण साजरा करणार आहोत. समाजसेवक श्री अंकुश जोष्टे यांनी खूप छान संकल्पना मांडली आहे. त्यांचे खरंच त्यांना अभिवादन करते आणि हा उपक्रम आपण राबवणार आहोत. आई वडिलांमुळे आपण शिक्षण घेतलेलं आहे, ज्यांच्यामुळे आज मी या पदापर्यंत पोचले आहे. आम्ही चारही भावंड आज चांगले स्वावलंबी आहोत. त्या आमच्या आई वडिलांबद्दल आम्ही कृतज्ञता व्यक्त करणार आहोत आणि आपण सर्वांनीच हा उपक्रम राबवावा, ज्यामुळे एक उदात्त भावना आपल्या आई वडिलांच्या मनामध्ये राहणार आहे. एकतीस डिसेंबर म्हटलं की जनरली असं पार्ट्या करणं, फिरायला जाणं अशी योजना असते सर्वांची. पण ज्या आई वडिलांमुळे आपण आपल्यावर संस्कार होत आहेत, ज्यांच्यामुळे आपण शिक्षण घेतोय, ज्यांच्यामुळे आपल्याला सर्व काही मिळतंय, त्यांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करणं हे आपलं कर्तव्यच आहे आणि ते सर्वांनी व्यक्त करावे अशी मी अपेक्षा व्यक्त करते. धन्यवाद.
नमस्कार, मी आदेश लाड. एकतीस डिसेंबर रोजी आपण पालक कृतज्ञता दिन म्हणून साजरा करतो. आजवर आपल्या आईवडिलांनी आपल्याकरिता खूप मेहनत घेतलेली आहे, खूप कष्ट घेतलेले आहेत आणि खूप त्यागसुद्धा केलेला आहे. यासाठी आपण कृतज्ञ आहोत आणि नेहमीच कृतज्ञ राहू. आपल्या आईवडिलांनी आपल्यावरती संस्कार करून खऱ्या अर्थाने आपल्या आयुष्याला दिशा देण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे आणि याविषयी आपल्याला कृतज्ञ व्यक्त करण्याची संधी या ठिकाणी आहे. मी समाजातील प्रत्येक व्यक्तीला या ठिकाणी विनंती करतो की प्रत्येकाने या चांगल्या सकारात्मक विचाराला सहकार्य करून समाजामध्ये नवीन संस्कृतीला या ठिकाणी सुरुवात कराव करावी अशी मी आपणा सर्वांना या ठिकाणी विनंती करतो. धन्यवाद.
नमस्कार, मी सचिन राऊत, सोलापूर इथून. मी विविध सामाजिक विषयावर लघुपटाची निर्मिती करत असतो. माझं यूट्यूबला चॅनल आहे सचिन राऊत ऑफिशियल नावाचं.
त्या चॅनलवर तुम्ही माझे शॉर्ट फिल्म पाहू शकता. आणि एकतीस डिसेंबर या पालक कृतज्ञता दिनाच्या निमित्ताने मी आज तुम्हाला बोलतो आहे की एकतीस डिसेंबर रोजी जो पालक कृतज्ञता दिवस आहे त्या दिनासाठी माझ्याकडून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आणि पालकांनी जे आपल्यासाठी केलं आहे, आभाळ एवढं प्रेम आणि आभाळ एवढं कष्ट घेतलं आहे आपल्यासाठी, तर त्या पालकांची कितीही कृतज्ञता व्यक्त केली तर ती कमीच आहे. त्यांचं ऋण त्यातून आपण कधी मुक्त होऊ शकत नाही. आणि त्यासाठी एकतीस डिसेंबर रोजी होणाऱ्या पालक कृतज्ञ कृतज्ञता दिनाच्या निमित्ताने मी तुम्हाला शुभेच्छा देत आहे. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव अमित गणेश तिलोरे आहे आणि गेल्या दोन वर्षापासून आपण पालक कृतज्ञता दिन हा थर्टी फर्स्टला साजरा करतो आणि याला महाराष्ट्रातूनच नव्हे तर पूर्ण जगभरातून त्याला प्रतिसाद मिळत आहे. आणि अंकुश जोष्टे साहेबांनी जो उपक्रम चालू केलेला आहे तो खूप चांगला केलेला आहे आणि हा प्रत्येक वेळेस दर थर्टी फर्स्टला आपण साजरा करणार आहोत. धन्यवाद.
नमस्कार सर्वांना, जय महाराष्ट्र. सर्वप्रथम ठाणे जिल्ह्यातील समाजसेवक, उद्योजक तसेच पर्यावरणप्रेमी आमचे स्नेही अंकुशजी जोष्टे साहेब यांना मी धन्यवाद देतो, कारण ते गेल्या कित्येक वर्षापासून ठाणे जिल्ह्यात, रायगड जिल्ह्यात तसेच आजूबाजूच्या परिसरामध्ये भरपूर समाज उपयोगी असे उपक्रम राबवतात आणि यशस्वीपणाने त्यांना त्या उपक्रमांना पार पाडण्याचं कार्य करतायत. गेल्या काही वर्षांपासून त्यांनी एकतीस डिसेंबर हा वर्षाचा अखेरचा दिवस असतो, त्या दिवशी आजकालची जी परंपरा आहे किंवा असं म्हणू शकतो आजकालची जनरेशन, हे पालकसुद्धा त्या जनरेशनमध्ये म्हणजे म्हणतात मोडले जात आहेत. पालकसुद्धा त्यांच्या मुलांना आध्यात्मिक गोष्ट किंवा आपल्या देशाच्या प्रती ज्यांनी बलिदान केलं अशा प्रकारच्या गोष्टी सांगणं किंवा आपला देश कसा पुढे वाढत चाललाय, कशा प्रकारे पुढे त्यांना अजून आपण काय देशासाठी करू शकतो किंवा बलिदान ज्यांनी दिलं, स्वातंत्र्य सैनिक, स्वातंत्र्य सेनानी, आपल्या देशाचे वीर जवान, आपल्या देशाचे भाग काय आहे, आपल्या देशामध्ये म्हणजे देशाचे अंग काय काय आहेत की देशाला चालवणारे कोण, म्हणजे विविध असे जे समाज उपयोगी जे चर्चा असतात किंवा समाज उपयोगीची जी गोष्ट असते ती सांगायला पाहिजे, त्याच्यावर चर्चा केली पाहिजे किंवा आध्यात्मिक रित्या त्यांना पुढे नेण्याचं काम ज्यांनी म्हणजे पालकांनी मुलांच्यासाठी केलं पाहिजे. परंतु आजकालची जी पिढी आहे ती कुठेतरी पार्टी शार्टी करा, जावा फिरायला जावा, बीचवर जावा, इथे जावा, म्हणजे इतर ठिकाणी म्हणजे पालक सुद्धा त्यांना विरोध करत नाही आणि मुलांनाही ते इंटरेस्टेड वाटतं, क्लबला जावा, पार्टी बसा, हे करा ते करा, या गोष्टी त्या कुठेतरी अवॉइड केल्या पाहिजे. त्यासाठी ठाणे शहरातील एकमेव व्यक्ती म्हणजे अंकुशजी जोष्टे यांनी ह्या उपक्रमाला गेल्या कित्येक वर्षापासून मी ओळखतोय आणि गेल्या कित्येक वर्षापासून त्यांनी हा उपक्रम हाती घेतलेला आहे. आणि पहिल्या दिवशी हा विषय त्यांनी जेव्हा हाती घेतला तेव्हा मला माझ्याशी संपर्क साधला वगैरे, असा प्रकारचा मी उपक्रम विचार करतोय, काय होईल काय होईल, काही नाही, त्यांनी चालू केला वगैरे यशस्वीपणे. आज बघायला गे बघता बघता पूर्ण रायगड जिल्ह्यातील शिक्षक वर्ग असेल, ठाणे शहरातील शिक्षक वर्ग असेल, मुलांचं असेल, पालकांचं असेल, सरपंच किंवा शासकीय, निम्मशासकीय असे विविध प्रकारचे अधिकारी त्यांना कनेक्टेड होऊन त्यांना व्हिडिओच्या माध्यमातून पत्र देऊन त्यांना विविध म्हणजे म्हणतात ना असं साथ देऊन सपोर्ट करतायत. ही खूप चांगली बातमी आहे आणि खूप चांगली बाब आहे आपल्या मुलांसाठी पण, पालकांसाठी पण आणि आमच्यासारख्या जनरेशनच्या मुलांसाठी पण ही खूप अत्यंत चांगली बातमी आहे की पालक कृतज्ञता दिन म्हणून एकतीस डिसेंबरला ते जे साजरा करण्याचा उपक्रम हाती घेतलेला आहे ते खूप अत्यंत चांगला आहे. त्याला माझा सुद्धा पाठिंबा आहे. आजच्या वृत्तपत्रामध्ये देखील ही बातमी प्रसारित झालेली आहे, त्याबद्दल मी आभारी आहे सर्व आपल्या पत्रकार बांधवांचे सुद्धा की अंकुशजी जोष्टे यांचा सामाजिक उपक्रमाला तुम्ही साथ देत आहात, त्यांना प्रोत्साहन देत आहात, ही खूप चांगली बातमी आहे. आणि धन्यवाद देतो पुन्हा पुन्हा मी अंकुशजी जोष्टे यांना, त्यांच्या हात हस्ते अशा प्रकारचे सामाजिक कार्य घडत राहो हीच माझी सदिच्छा राहणार आहे. माझा सुद्धा त्या एकतीस डिसेंबरच्या रोजी जे पालक कृतज्ञता दिन आहे त्याला पाठिंबा आहे हे मी जाहीर करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
राधे राधे. मैं सुषमा गुप्ता ठाणे से. मैं सनातन धर्म से, अपनी भारतीय संस्कृति से जुड़ी हुई हूँ. मैं अंकुश जोष्टे का धन्यवाद करना चाहूँगी, जिन्होंने पालक कृतज्ञता दिवस इकतीस दिसंबर को भारतीय संस्कृति का महत्वपूर्ण दिन मनाया. इससे ज्ञान लेकर आने वाली पीढ़ी को भी ज्ञान होगा कि हमारे माता पिता हमारे लिए कितने महत्वपूर्ण हैं. इसलिए मैं अपने माता पिता का धन्यवाद करना चाहती हूँ, जिन्होंने हमें इतना सुंदर जीवन और इतना सुंदर भविष्य दिया. जय हिंद, जय महाराष्ट्र, राधे राधे.